एक कप ज्वारीचं पीठ आणि कांदा वापरून आज आपण मस्त टेस्टी आणि हेल्दी नाश्ता बनवूया. आणि असं बनवून तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा मग तुम्ही रात्रीच्या जेवणाला सुद्धा बनवू शकता. टेस्टी आहे, हेल्दी आहे. चला तर सुरुवात करूया. इथे मी घेतलंय एक कप ज्वारीचं पीठ, पाऊण कप गव्हाचं पीठ आणि आपण घ्यायचं दोन चमचे बेसन पीठ. आता हे तिन्ही पीठ आपण हलकेसे मिक्स करून घ्यायचे. नंतर यात काही आपण मसाले घालूया. तर एक चमचा मी घेतलाय जिरं, नंतर आपण त्यात घालायची थोडीशी हळद, थोडेसे हिंग घालायचं. नंतर आपण यात ऍड करायचं लाल तिखट. शिवाय मी मीडियम साईजचे तीन कांदे घेतले, ते बारीक करून घेतलेले आहेत, ते आपण यात ऍड करायचे. नंतर घातले मीठ आणि मस्त अशी मूठभर कोथिंबीर घालायची. आणि आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्याकरता मी घेतल्या आहेत पाच सहा लसणाच्या पाकळ्या, तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एक चमचा धणे आणि एक चमचा जिरं. आता हे सर्व पाणी न घालता आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचंय आणि जरासं जाडसर करायचं, अगदी याची पेस्ट करायची नाही. तर इथे बघा ह्याचं जाडसर करून घ्यायचं आणि आता हे सर्व आपण या पिठामध्ये मिक्स करायचं. तर मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता हाताने असं चोळून आपण हे आधी पिठात सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाले सर्व पिठात व्यवस्थित लागतील. नंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. आपण चपाती करता पीठ मळतो ना तसं करायचं नाही, थोडंसं सैलसर पीठ करायचं. तर इथे बघा मी सर्व असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता मी यात तेल घालायचं विसरले, त्यामुळे मी आता यात एक चमचा तेल ऍड केलंय. तेल सुरुवातीलाच पिठात घालून घ्यायचं, मी विसरले म्हणून मी आता घातलंय. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आणि पीठ थोडंसं सैलसर करायचं, अगदी घट्ट करायचं नाही चपाती करता. तर इथे मी घेतलाय एक कापड, स्वच्छ कापड घ्यायचा कुठलाही जो असेल तो, त्यावर हलकंसं आपण पाणी लावायचं. नंतर एक पिठाचा गोळा घ्यायचा. आता तुम्हाला किती मोठे किती छोटे करायचे त्या अंदाजे तुम्ही पिठाचा गोळा घ्यायचा आणि हलकंसं हाताने दाबून याला मस्त असं गोलाकार आपण पसरून घ्यायचं. लहान मोठे कसेही करू शकता, पण अगदी खूप पातळ करायचे नाही आणि खूप जाड पण करायचे नाही. तर इथे बघा मी मस्त असं हे पसरून घेतलेलं आहे आणि याला मधोमध आपण एक होल करून घेऊया. गॅसवर मी आधीच तवा ठेवलाय गरम करायला, त्यावर तेल घालायचं. तेल अगदी थोडंसं घालायचं, खूप नाही, त्याला जास्त तेलाची गरज नसते. आणि या गर-, गरम तव्यावर आपण हे टाकायचं आणि हा कापड आपण हलक्या हाताने अगदी बाजूला काढून घ्यायचा. नंतर तेल घालायचं कडेनी आणि मधोमध, यावर झाकून ठेवायचं काही सेकंदाकरता, म्हणजे अर्धा एक मिनिटाकरता. गॅस मिडियम ठेवायची, मिडियम गॅसवर हे होऊ द्यायचं. नंतर अर्ध्या मिनिटांनी आपण हे काढून घ्यायचं. आता वरनं परत थोडंसं आपण तेल लावून घेऊया, म्हणजे आपण याला जेव्हा पलटवू ना तेव्हा दुसरी बाजू सुद्धा याची मस्त अशी भाजल्या जाईल. तर तेल लावून घ्यायचं आणि याला आपण पलटून घेऊया.
तर इथे बघा किती मस्त सोनेरी रंग आलाय आणि एकसारखा सगळीकडे व्यवस्थित रंग आलेला आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे. मिडियम गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचंय. गॅस वाढवायची नाही, कारण आपण ज्वारीचं पीठ घातलंय आणि ज्वारीच्या पिठाला शिजायला थोडासा वेळ लागतो. गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ हे लवकर शिजलं जातं, पण ज्वारीच्या पिठाला थोडा वेळ लागतो. त्यामुळे गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर हे मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं. हे बघा काय सुरेख झालंय ना, मस्त. आणि आता आपण काढून घेऊया. तर दुसरं सुद्धा मी असंच करून घेतलंय. तव्यावर टाकायचं, कापड तेवढा काढून घ्यायचा, वरनं तेल घालायचं, कडेने सुद्धा आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं, झाकून ठेवायचं तीस सेकंदाकरता आणि नंतर झाकण काढायचं. परत त्यावर तेल घालायचं आणि दोन्ही साईडनी अलट-पलट करून मीडियम गॅसवर आपल्याला हे मस्त असं भाजून घ्यायचं. या ज्वारीचं पीठ आहे त्यामुळे हे टेस्टी आहे आणि हेल्दी पण आहे. सकाळच्या नाश्त्याला मस्त होतं आणि बनवून तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. आता उन्हाळ्याचे दिवस आहे, स्वयंपाकाचा कधी कंटाळा आला तर रात्रीच्या जेवणाला सुद्धा आपण असे बनवू शकतो. दह्यासोबत किंवा एखादं लोणचं असेल तरी लोणच्यासोबत सुद्धा मस्त लागतो. चला तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा आणि बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.